नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Easy M P S C या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती शिपाई हमाल लिपिक या पदाची मुलाखत कशा प्रकारची असते आणि लिपिक या पदासाठी टायपिंग कशा प्रकारची असते या संदर्भामध्ये एक खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. बघा विद्यार्थी मित्रांनो, कौशल्य चाचणी बघा आपल्याकडे जिल्हा न्यायालय भरती शिपाईसाठी बघा कौशल्य चाचणी जी असते आपल्याकडे दहा मार्काची असते. विद्यार्थी मित्रांनो, ती कशा प्रकारची असते आता आपण पाहूयात. बघा या ठिकाणी काय सांगितलंय, वास्तुनिष्ठ बहुपर्यायी चाचणी. बघा वास्तुनिष्ठ बहुपर्यायी चाचणी म्हणजे आपण या ठिकाणी ऑनलाईन परीक्षेमध्ये या ठिकाणी क्वालिफाय केल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला एकाच सात बघा एकाच सात या प्रमाणामध्ये तुम्हाला या ठिकाणी कौशल्य चाचणीसाठी तुम्हाला या ठिकाणी बोलावण्यात येते. बघा समोर काय सांगितलंय, यामध्ये तुम्हाला जिल्हा न्यायालयाच्या इमारतीचे स्वच्छतेचे काम तुम्हाला या ठिकाणी देण्यात येते. बघा काय सांगितलंय, जिल्हा न्यायालयाच्या इमारतीचे स्वच्छतेचे काम तुम्हाला या ठिकाणी देण्यात येते. बघा समोर काय सांगितलंय, यामध्ये उमेदवार कशा प्रकारचे काम करत आहे, उमेदवाराचा कामाच्या बाबतीमध्ये प्रामाणिकपणा कशा प्रकारचा आहे आणि तसेच काम करण्याची आवड कशा प्रकारची आहे या सर्व या सर्व गुणाचे बारकाईने निरीक्षण केले जाते. त्यानंतर कौशल्य चाचणीचा निकाल जाहीर करण्यात येतो. बघा तुम्हाला या ठिकाणी दहा मार्काची बघा तुमची कौशल्य चाचणी आहे, तुम्हाला फक्त तुम्हाला प्रामाणिकपणा तुमचा दाखवायचा आहे आणि काम करण्याची आवड तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला दाखवायची आहे. तुम्हाला या ठिकाणी आउट ऑफ पण मार्क मिळू शकतात. बघा समोर काय सांगितलं विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती शिपाई बघा मुलाखत बघा दहा मार्काची असते. बघा मुलाखत कशा प्रकारची असते आता आपण पाहूयात. बघा या ठिकाणी काय सांगितलंय, वरील चाचणीमध्ये उत्तीर्ण म्हणजेच क्वालिफाय, आताच आपण म्हणजेच कौशल्य चाचणीमध्ये जे उमेदवार या ठिकाणी पात्र होतील त्यांनाच या ठिकाणी एका जागेसाठी तीन उमेदवार या प्रमाणामध्ये मुलाखतीसाठी त्यांना बोलावण्यात येते. बघा त्यांना कशा प्रकारचे प्रश्न असतात. बघा मुलाखतीमध्ये बघा उमेदवाराच्या शिक्षणावर आधारित बघा उमेदवाराच्या शिक्षणावर आधारित त्यांना या ठिकाणी प्रश्न विचारले जातात. समोर बघा काय सांगितले, त्यांना अजून व्यवहार ज्ञानावर या ठिकाणी बघा त्यांना पण या ठिकाणी प्रश्न असतात, शिक्षणावर आधारित प्रश्न असतात, व्यवहार ज्ञानावर या ठिकाणी आधारित प्रश्न असतात. बघा उदाहरणार्थ काय सांगितलंय, सध्या चालू असलेल्या साखरेचा दर काय आहे, तेलाचा दर काय आहे, भाज्याचे दर काय असतील, या संदर्भात त्यांना या ठिकाणी प्रश्न विचारले जातात. बघा समोर काय सांगितलंय, अशा प्रकारे बघा वरील तीन टप्प्यामध्ये बघा तीन टप्प्यामध्ये कोणकोणते होते, ऑनलाईन एक्झाम बघा तीस मार्काची होती, कौशल्य चाचणी बघा दहा मार्काची होती आणि मुलाखत बघा दहा मार्काची होती. तुम्हाला पन्नास पैकी या ठिकाणी तुमच्या या ठिकाणी अंतिम पन्नास पैकी ज्यांना या ठिकाणी जास्तीत जास्त मार्क असतील त्यांचं या ठिकाणी अंतिम निकाल यादीमध्ये त्यांचं या ठिकाणी नाव येऊ शकते.
बघा समोर काय सांगितले विद्यार्थी म्हणून बघा आता जिल्हा न्यायालय बघा लिपिकसाठी बघा आपल्याकडे मराठी टंकलेखन बघा ती बघा या ठिकाणी वीस मार्काची असते बघा, ती बघा कशा प्रकारे असते आपण या ठिकाणी पाहूयात. बघा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी चाचणी म्हणजे बघा ऑनलाईन एक्झाममध्ये आपण या ठिकाणी पास केल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला एकाच साथ या प्रमाणामध्ये मराठी टंकले टंकलेखनासाठी तुम्हाला या ठिकाणी बोलवण्यात येते. बघा या ठिकाणी काय सांगितलं या परीक्षेमध्ये विद्यार्थी मित्रांनो मराठी भाषेमध्ये तीनशे शब्दाचा तुम्हाला या ठिकाणी उतारा देण्यात येतो. तो उतारा पाहून तुम्हाला या ठिकाणी दहा मिनिटाच्या कालावधीमध्ये संगणकावर संगणकावर टंकलिखित म्हणजे तुम्हाला या ठिकाणी टायपिंग करायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला मराठी भाषेमधला तीनशे शब्दा तीनशे शब्द शब्दाच्या ठिकाणी उतारा असतो. तुम्हाला तो शब्द तो उतारा पाहून तुम्हाला दहा मिनिटाच्या आत या ठिकाणी तुम्हाला संगणकावर या ठिकाणी टायपिंग करायचा असतो. बघा समोर काय सांगितलंय, सदर उतारा टंकलिखित करत असताना उमेदवारांना बॅकस्पेस बटनाचा उपयोग करू शकणार नाही. बघा तुम्हाला या ठिकाणी बॅकस्पेस या ठिकाणी तुम्हाला उपयोग करता येणार नाही. बघा समोर काय सांगितलंय विद्यार्थी मित्रांनो बघा इंग्रजी टंकलेखन बघा इंग्लिश टायपिंग बघा इंग्लिश टायपिंग बघा या ठिकाणी आपली वीस मार्काची असते. बघा मराठी टंकलेखनाची परीक्षा झाल्यानंतर या परीक्षेमध्ये जे उमेदवार या ठिकाणी क्वालिफाय होतील म्हणजेच या ठिकाणी मराठी टंकलेखन परीक्षा झाल्यानंतर या ठिकाणी जे उमेदवार या ठिकाणी क्वालिफाय होतील त्यांनाच या ठिकाणी इंग्रजीसाठी या ठिकाणी त्यांनाच बोलवण्यात येते. मराठी जी मराठी टायपिंग जे उमेदवार या ठिकाणी पास होतील त्यांनाच या ठिकाणी इंग्रजी टायपिंगसाठी बोलवण्यात येते. बघा समोर काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना बघा इंग्रजी भाषेमधला चारशे शब्दाच्या ठिकाणी त्यांना उतारा देण्यात येतो. तो उतारा तुम्हाला फक्त दहा मिनिटांमध्ये या ठिकाणी तुम्हाला टायपिंग करायचा आहे. बघा तुम्हाला या ठिकाणी चारशे शब्दाच्या ठिकाणी इंग्रजी भाषेमधला शब्दाचा उतारा देण्यात येतो. तुम्हाला तो दहा मिनिटाच्या आत या ठिकाणी संगणकावर या ठिकाणी तुम्हाला टायपिंग करायचा असतो. तुम्हाला या ठिकाणी बॅकस्पेस या बटनाचा या ठिकाणी उपयोग करू शकणार नाहीत. बघा समोर बघा काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, बघा जिल्हा न्यायालय भरती बघा लिपिकची बघा मुलाखत कशा प्रकारची असते आता आपण पाहूयात. बघा जिल्हा न्यायालय बघा लिपिकची मुलाखत बघा आपल्या या ठिकाणी वीस मार्काची असते. बघा आपण या ठिकाणी पाहूयात. बघा वरील चाचणीमध्ये उत्तीर्ण म्हणजेच क्वालिफाय झाल्यानंतर एका जागेसाठी तीन उमेदवार या प्रमाणामध्ये उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलावण्यात येते. मुलाखतीमध्ये उमेदवाराच्या शिक्षणावर आधारित आणि टंकलेखन कौशल्यावर आधारित तसेच संगणकाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी प्रश्न विचारले जातात. बघा उमेदवारांना बघा शिक्षणाच्या आधारावर असतील, टंकलेखनाच्या कौशल्यावर असतील आणि तसेच संगणकाच्या आधारित त्यांना या ठिकाणी प्रश्न हे विचारले जातात. बघा समोर काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे बघा तीन टप्प्यामध्ये लेखी परीक्षा असेल, इंग्रजी मराठी टंकलेखन टप्पा असेल, मुलाखत असेल. तुम्हाला या ठिकाणी शंभर तुम्हाला शंभरपैकी ज्यांना जास्तीत जास्त मार्क असतील विद्यार्थी मित्रांनो तेच उमेदवार या ठिकाणी क्वालिफाय होतील किंवा त्यांची या ठिकाणी अंतिम या ठिकाणी निवड यादीमध्ये त्यांच्या या ठिकाणी नाव येऊ शकेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर जर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळणार आहेत.